चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन है, इसे दबाओ।
जय महाराष्ट्र मित्रांनो, पहिले तर करतो नाश्ता, नंतर करतो घरचे कामं. कारण की पप्पाले मध्ये ऑप्शन दिलं आहे ना दोन, म्हणजे दोन ऑप्शन असे तर समोर सांगतो तुम्हाला, व्हिडिओ अखेरपर्यंत पहा. पहिले तर करतो नाश्ता. नाश्त्याला सरगुंडे हे खाणं आहे, मग जाणं आहे माडीवर. आता झाला माझा नाश्ता आणि आता झालं वाळतो मी. मोबाईल पकडायला कोणी आहे नाही तर सेल्फी स्टिक घेतली. ह्या इथं चालू झालं, चिप्स टाकून आली ते. आणि सकाळी सकाळी उकडवले ना उन्हीच्या आधी पहा असे टाका लागते चिप्स. आणि बायाचं वहिवाट झालं चालू आता, उन्हाळा लागला तर मला हे टाका लागते वाटते. आणि एवढे टाकले. आता मी पण टाकू लागतो आईले. डबल डबल टाकून. बायाचं वहिवाट झालं चालू आता, तर मी टाकू लागले आईले चिप्स. आणि खतम झाले टाकून, चिप्स टाकून खतम झाले. आणि कृष्णा आलता माझ्याजवळ, तो म्हणे का बा कवट्याला जायचं आहे, मग म्हणे मूर्तिजापूर जायचं आहे. बघू आता काय म्हणते तो, तर जाऊ आपण खाली आणि भेटू. याचा आहे पेपर आणि हा चालला टुर्नामेंट खेळायला. टुर्नामेंट आहे ते
मॅच आहे आपली भाऊ 1 वाजता.
आणि राजचं दुकान. आम्ही चाललो.
चांगली मॅच आहे.
1 वाजता आहे काय?
उद्या खेळ मॅच आहे.
रातचे कोणा चहा, आंब्याचा धंदा चांगला आहे म्हणते रातचा, तर आंबा गायब करा लागते आम्हाला. आंबा गायब करा लागते ना आपल्याला. आणि हा महेशले चहा नाही पाहिजे. हा रोहित. आमचं झालं तहसीलचं काम, आता चाललो आम्ही घरी. आता आलो वावरात आणि काकाची तूर लावली आहे. वावरात चाललो आणि माही तूर सोंगणं चालू आहे. तर मला बाप्पाचं फोन येऊन राहिले, तुम्ही धावपळ करत आलो कसं तरी. पप्पाचे बोलणं खाल्ल्यापेक्षा म्हटलं वावरात गेलं ते बरं राहते. तर वावरात चाललो आता मी. हो, आपण किती तूर राहिली, किती सोंगली त्यांना माहीतच पडते. निखिलदा नेऊन राहिला पैप. आणि आपलं वावर अर्धी तूर दिसून राहिली झालेली, तेवढी राहिली, थोडीशीच राहिली. त्या साईडनं कोपरा गेलेला आहे, तर तिरपा कोपरा आहे आणि ह्या दाट नाही एवढी, मोकळीच आहे. तर एवढ्या पेंड्या होत्या, आता काय माहीत किती होत्या ते तुम्हाला सांगतो मी. व्हिडिओ आखरीपर्यंत पाहायचा. आणि हे पहा, एवढी झाली तूर सोंगून आपली आणि एवढी राहिली, समोर दिसून आलं एवढी राहिली. पुन्हा अर्ध वावर केला, पेंड्या टाकून दिल्या अशा. आणि 2 दिवसानं किंवा उद्या लावा ते त्यांचं पूर्ण वावर झाल्यावर. हे पण घ्या, एवढी राहिली आणि एवढी झाली इथून या साईडनं झाली आहे आणि या साईडनं राहिली आहे. अर्धी झाली, अर्धी राहिली. तर मी चाललो आता, आशुतोषचे फोन येऊन राहिले, फोनावर फोन येऊन राहिले त्याचे. तर त्याची इच्छा रोड आहे, तर रोडावर चाललो मी जेवायले. रोडगे आहे, दाखवतो तुम्हाला रोडगे, विदर्भातले फेमस रोडगे आहे आणि खतरनाक लागते रोडगे. आणि रोडगे वांग्याची भाजी. कवठ्याला जाणं आहे मला इथून आईले घेऊन. आम्ही घेतली गाडी रोशनची बस स्टँडवरच. तर आम्ही चाललो पैदल तिघही. हे आमच्या गावचं बस स्टँड, इकडे मागं बस स्टँड आहे, दाखवू नाही शकत, लई धावपळ आहे आज. चाललो. हा विशाल, माझा परम मित्र. आता बसलो आम्ही कवठा सोपीनाथले आणि लय स्पीड नांदी कृष्णाने गाडी. तर आता जातो आम्ही दर्शन करायला पहिले. हे आमच्या इकडला रोड, आशुतोषची इच्छा आहे, बाकीचे रोड आणि इकडे मंदिर समोरचं हे सोपीनाथ महाराजचं मंदिर, कवठा सोपीनाथ. आता झालं आमचं दर्शन करून, आता चाललो आम्ही जेवायच्या इकडे. तर पाहू काय म्हणते आशुतोष. तर आशुतोषला आम्ही दिसलो नाही वाटते सध्या. दिसलो काय? मला हात धुवायचं आहे. आणि इकडे आमचा स्वयंपाक, हे बाकीच्या लोकांचा स्वयंपाक आणि हे मंदिर. पंगत बसले, आदू माझा भाऊ बसलाय समोर आणि पंगत बसले. आता हाताखाली आलो आहे सारखंच आहे. आणि पतू. आता करतो आम्ही जेवण आणि मेंबर आले आहे गौरक्षण गणेशोत्सव मंडळचे आणि या किसना, बंटी, जवाई.
हा त्या लग्नातला व्हिडिओ काढणार आहे.
आणि हा दादा.
सावंगाव विठोबा.
हा, सावंगाव विठोबाचे. तर आम्ही करतो जेवण आता. बाळादा आले बाबा खिंडकी नेऊन. जेवण करून आलो आता आम्ही मंदिरात आणि सोपीनाथ महाराज इकडे बसले आहे. दोघं तिघं पाय लागायला गेले, ते येऊन राहिले. आणि आता बघू कुठे जायचं आहे तर घरी जायचं तर बघू. हा आला, हा सर्वात लेट आला. हे दोघं. झोप येऊन आली का तुले? आता चाललो आम्ही घरी. आणि यांचा काय चालू आहे काय माहिती, कौंडण्यपूर कोंडेश्वर इथं जायचा प्लॅन चालू आहे. हा बोला माझ्यासोबत जाऊ द्या म्हणून अंकुशले. आता बघू काय होतं तर.
गाडीचं भाडं किती? 80 किलोमीटर आहे ते. 80 जाणं, 80 येणं, 160, 1600-1700 रुपयाचं गाडीचं भाडंच होते.
मग बाया घ्या ना मग.
बाया काय पाहिजे?
मग काही काम नाही जायचं, मग काही काम नाही जायचं.
बाया तर मुद्देच नाही, प्लॅन चालू आहे ना आमचा.
सध्या पैसे नाही आहे मग जो आरामशीर उन्हाळ्यापासून.
टेम्पो ट्रॅव्हलर सांगा लागेल आपल्याला.
पावसाळ्यात, पावसाळ्यात आता उन्हाळ्यात.
दोन महिने आले तरी काम होऊन जाते.
अर्धून लावला चुना, जाच घेतली आणि खेलबांडुली घेतली. खेलबांडुली कुठे आहे रे? खेलबांडुली कुठे आहे रे? हे जाज आम्ही ट्रायल घेतो जाजचा, नंतर दाखवू तुम्हाला. हे बकेट भरणं चालू आहे. हे बकेट आणि ह्या टपात पाणी टाकणार नंतर. हे 2000 नोट भेटले अदुले.
माय पाहिजे पाणी न्यायचं आहे हो.
हा हा, अदू जा. Hi guys.
आहे.
टप टप.
हे टप.
आणि किसना आला ट्रायल पाहिले. कसा आहे ट्रायल घेतो तो आम्ही.
हे काय बंद केलं त्या?
बंद करतोय.
बस, जास्त पाणी जरा मोठं हे पाहिजे.
हा तोडते जा. ह्या टपात आम्ही पाणी टाकणार आहे, नंतर पाहू ट्रायल होते का तर. आम्ही करणार आहे तमाशा.
ओय, काय करे पाय.
स्विमिंग पूल बनवून टाकू म्हटलं आपण मग.
पाण्यात टाकणं. अरे पाणी तर शांत होऊ द्या.
लाटा येत नसते समुद्रात.
अरे बा
समुद्रात लाटा.
भाकरी हो. अरे पैन नाही राहिली ना ते.
गरम होते ना तिले, गरम होते ना.
गरम होते म्हणते. अदू माझ्या अंगावर येईन काय बघू?
डिझेल टाकू.
माझ्या अंगावर येईन काय? मामा चालला गेला आता.
वापस त्याच्याच पशी आपण आता.
लाटा गिटा आल्या पाहिजे ना.
हे मेंबर बलाले आम्ही पाहिले आणि आजी इथून पाहून राहिली त्याची अधूजी. पळत नाही गो.
पाहिजे ना, पाहिजे ना. वापस चला.
फुकट पैसे दिले आपण त्याले.
चल फिरून दाखव म्हणा इथं.
आवाज नाही, काहीच नाही.
हा टप घेऊन जाऊ उलट व्हिडिओ काय
कागद लावा.
व्हिडिओ चालू आहे माझ्या. काकूची फिरली नाही म्हणते. किसन अंदर लोटणार बाबू.
व्हिडिओ आहे त्याचा चालू. काकूजी फिरली नाही म्हणते.
हो ना, दोन कापुराच्या वळ्या गेल्या आणि त्यामधलं टपात आहे आणि फिरून राहील तर ते म्हणते हा टपात आहे मग मोठा आहे पाणी.
मग तिनं काय घेतलं?
लाव ना नळा जराशी, सुरू कर ना. सगळे पुऱ्यातले देवाला गेल्यावर नळ सोडता का?
आम्ही चाललो जाज वापस करायला. लय बेकार गता झाली, एकदम बेकार. हा टप घेतला आम्ही, हा टप घेतला आणि जाज घेतली वापस. आता चाललो आम्ही कवट्याले वापस घेऊन. दाखवतो तुम्हाला तमाशा, तमाशा करणार तिथं जाऊन.
काय मग?
लोट पेट्रोल.
याच्यापेक्षा का बा, याची गाडी सांग.
अक्षयाची. आता आम्ही दुकानावर आणि गरम झाल्यावर चालू होत.
तुम्ही आम्हाला करून दाखवा ते पहिले.
नाही तू करून दाखव.
काका आम्ही कोणाच आणलं आम्ही
आज अक्षर पाणी भरा आणि आम्हाला ते चालू करून
भूक लागली म्हणा.
एकदा तुमच्या हाताला होऊ.
चालला असतोच घरी. आता आम्ही आलो घरून जाज घेऊन. आता काका ट्रायल दाखवून आले आम्हाला.
अरे चमचा मग लाव ना बुवाजी त्याच्या. ठेवा त्याच्या चमचा घालून चमचा. बस. बस.
एवढं नाही, चांगलं खेळणं, काही वांधा नाही. लहानपणी लय खेळलो आम्ही.
लहानपणी लय खेळला.
आता खेळत नाही म्हणून हे लेकरं, नाही तर पहिले तर हेच भोवरा हे.
आम्ही खेळलो आणि स्वतः आम्ही कवट्याच्याच डटीतून नेत जाऊ ना.
बाप्पा हा.
थांब, थांब,
लागला का आम्ही आता फेकलं त्यानं पाणी खालून.
जसं गरम होईल तसं
आवाज येते ते.
झालं.
हे ते जे आहे तुम्ही आम्ही दोन्हीचे दोन्ही लीक आहे.
लीक आहे काका ते.
चांगला आहे.
हे चांगली आहे.
अरे रे.
बरोबर आवाज लय करते ते.
आवाज करते ते टाटा टाटा टाटा.
गेला का देवेंद्र?
याचं पाणी भरायचं.
चेक करून घेऊ आता.
चेक करूनच घेऊ आता, टेन्शनच नाही.
दुसरं लाव.
टोपला आणला आपण चांगला.
हा झालंच पाहिजे सक्सेस.
बंद पडली.
घे रे, चल रे, भर रे पाणी.
वाट लावली. वाट ते कापूर आहे.
हे पोर आले पाहिले जहाज कशी चालू आहे ते.
म्हणजे द्यायचं असलं तुम्हाला तर.
पाणी भरलं पहिला.
लगा ना.
बंदी नाही बंदी.
इसमें तो साला वो कापूर में
ऐसा करना वो, हाँ नीचे कर जरा सा, कर नीचे बस.
कुठून आणलं रे रे?
करके देता.
ऑइल काय ऑइल डालना पड़ता है.
चालू हो गए, चालू हो गए, चालू हो गए.
झाली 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 झाली.
रुक रे, रुक रे, ओ.
समुद्रात घेऊन चाललेले पहिले.
इथं कसं दिसणार?
दिसते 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 हे बघ. भागरी हो.
तेल टाकून राहिली आता ते एक. हा काट काट.
टाकायची पाहिजे.
पावर पाहिजे का? कापूर वही टाका.
झाला तुम्ही मला काही नाही झाला गं.
लोक देख लो किती.
सक्सेस झालं की आपण गेलो की सक्सेस झालं ना.
आमचं मिशन झालं सक्सेसफुल आणि आमची जात घुमली. आता चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बासाला खुशी आहे आमचा.